शालेय गुणवत्ता वाढीवर भर देणार: शिक्षण उपसंचालक संजयकुमार राठोड. सत्कार करताना बुके न देता वाचन संस्कृती वाढवण्यासाठी पुस्तक द्या व नाशिक विभागातील सर्वच शाळांचा गुणात्मक दर्जा वाढवण्यासाठी मुख्याध्यापक संघ व शिक्षण विभाग यांनी प्रयत्न करावेत. शाळांचा शैक्षणिक गुणात्मक दर्जा वाढवण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. नाशिक विभागीय उपसंचालक कार्यालय व नाशिक जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने सहविचार सभा आयोजित करण्यात आली. या सहविचार सभेचे प्रास्ताविक नाशिक जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव SB Deshmukh यांनी केले. या सभेच्या प्रारंभी मुख्याध्यापक संघाच्या वतीने नवनिर्वाचित शिक्षण उपसंचालक संजयकुमार राठोड यांचे शाल व पुस्तक भेट देऊन स्वागत करण्यात आले. नाशिक विभागातील सर्व जिल्ह्यातील शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक दर्जा उंचवण्यासाठी गुणवत्ता विकास वाढीवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. त्यासाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येणार असून विभागातील शाळांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यावर भर दिला जाईल. त्यासाठी विभागातील सर्व जिल्ह्यातील मुख्याध्यापक संघ व शिक्षण संघटना यांच्या सहकार्याने विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत, असे प्रतिपादन विभागीय शिक्षण उपसंचालक संजयकुमार राठोड साहेब यांनी केले. या प्रसंगी मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष प्रदीप सांगळे, सचिव SB Deshmukh, Sinnar तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बेनके, कार्याध्यक्ष मधुकर देशमुख, रघुनाथ गायकवाड, मार्गदर्शक भागीनाथ घोडेकर, प्रसिद्धी प्रमुख बाळकृष्ण नागरे, शिक्षक परिषदेचे पदाधिकारी विषय बडे, शिवाजी वाणी, मधुकर काळे, गोरख कुणकर आदींनी सहविचार सभेत सहभाग घेतला.